नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेण येथे होणार रायगड जिल्ह्यातील पहिला अमृत मेळावा. महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी अमृत महाराष्ट्र शासनाची स्वायत्तता संस्था आयोजित खुल्या प्रवर्गातील ब्राह्मण, गुजराती, मारवाडी, सिंधी, कच्छी, पाटीदार, राजपूत आदी प्रवर्गांसाठी दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अमृत मेळाव्याचे आयोजन भाऊसाहेब नेने महाविद्यालय पेण येथे आयोजित करण्यात आले आहे. सदर मेळाव्यात प्रमुख पाहुणे व वक्ते advocate Bapusaheb Nene, bank of India Pen branch manager Saurabh Panshikar उपस्थित राहणार आहेत. सदर मेळाव्यात उद्योग, व्यवसाय, शैक्षणिक कर्ज लाभ या योजनांची संपूर्ण माहिती व मार्गदर्शन संबंधित अधिकारी वर्गाकडून होणार आहे. याकरिता ॲडव्होकेट मंगेश नेने, अमृत रायगड जिल्हा व्यवस्थापक शैलेश मराठे, अमित सामंत कोकण विभाग व्यवस्थापक तसेच महेश हेलवाडे पेण ब्राह्मण सभा यांच्याशी संपर्क साधून मेळाव्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे गर्जा रायगड साद संवादशी बोलताना ॲडव्होकेट मंगेश नेने यांनी सांगितले. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.